सगळेच मग धक्का लागू दे म्हणताय, पण जरांगे 80% घुसवले आणि एका एकट्या बीड जिल्ह्यामध्ये 80,000 कुणब्यांचे दाखले दिले ना तुम्ही. म्हणजे 3 वर्षात जीआर तुम्ही काढलेले आहे. दिवस आहे. मग ओबीसीचे आंदोलन दखल घेण्यासाठी सरकारचा एकही मंत्री या ठिकाणी का आला नाही, हा माझा सरकारला सवाल आहे. जो ओबीसीच्या आरक्षणाला विरोध करेल, जो सगेसोयरेचा जीआर काढेल, त्यांचे आमदार सुद्धा चुन चुन के हम गिराएंगे, चुन चुन के. पवारसाहेबांनी सांगितलं धक्का लागता कामा नये. उद्धव ठाकरे म्हणाले की कणभर धक्का लागू देणार नाही. अजितदादा म्हणाले धक्का लागू देणार नाही. त्या ठिकाणी सीएम म्हणाले धक्का लागू देणार नाही. फडणवीस म्हणताय, अरे सगळेच मग धक्का लागू दे म्हणताय, पण जरांगे 80% घुसवले आणि एका एकट्या बीड जिल्ह्यामध्ये 80,000 कुणब्यांचे दाखले दिले ना तुम्ही. तुम्ही रात्री बेरात्री जीआर काढले, तुम्ही 2:45 वाजता जीआर तुम्ही काढलेले आहे. हे तुम्ही या ठिकाणी आता उपोषण, जरांगेचं उपोषण झालं त्या ठिकाणी सगळ्या मंत्र्यांची लाईन लागली तिथं. या ठिकाणी आता तिसरा दिवस आहे. मग ओबीसीचे आंदोलन दखल घेण्यासाठी सरकारचा एकही मंत्री या ठिकाणी का आला नाही, हा माझा सरकारला सवाल आहे. आणि जर तुम्हाला मराठा समाज घेऊनच तुम्हाला हे करायचं असेल तर उद्याला या येणाऱ्या विधानसभेमध्ये जरांगे म्हणतायत ना, जर जो कोणी त्यांच्या सगळ्या सोयऱ्याच्या जीआरला विरोध करेल त्यांना पाडणार म्हणजे पाडणार. आम्ही या ठिकाणी आव्हान देतो की जो ओबीसीच्या आरक्षणाला विरोध करेल, जो सगेसोयरेचा जीआर काढेल, त्यांचे आमदार सुद्धा चुन चुन के हम गिराएंगे, चुन चुन के.